आणि आपल्या सर्वांचं हृदय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना प्रथम वंदन करतो. आज आपण शिवसैनिक, शिवाचे सैनिक आज सर्व उपस्थित आहोत एका बैठकीच्या निमित्ताने. आज आपल्या मार्गदर्शन करणारे आपले शिवनेरी किल्ले शिवनेरी आमदार शरददादा सोनवणे व उपस्थित सर्वच मान्यवर. दादा, काल आम्हाला कॉल आला सचिन भाऊंचा. मी उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा जिल्हा समन्वयक होतो. गेली 9 महिने झाले दादा, आम्ही रमेश भाऊंबरोबर प्रवेश केला. सुरेखाताई पण प्रवेशला होता. प्रवेश केले, संघटना कशी असावी, शिवसेनेची संघटना कशी होती आणि आता संघटना कशी आहे. ठीक आहे, शिवसेना एकच होती, विभक्त झाले, पण आपण शिवसैनिक म्हणूनच राहिलो, शिवसैनिक म्हणूनच वागतोय. प्रवेश केल्यानंतर दादा, काही कार्यकर्ते आहेत आपले, मी वैयक्तिक कुणाचं नाव घेणार नाही. सचिन भाऊ आहेत, माझे मार्गदर्शक आहेत सचिन भाऊ. मी ज्यावेळेस उपतालुका प्रमुख होतो, त्यांच्या त्यांनी उपतालुका प्रमुख झालो. पण कुठंतरी मला प्रत्येक कार्यकर्त्याला सांगायचे, पदाधिकाऱ्याला सांगायचे की आपण लगेच कुठं मंत्रीपदी तर काय आमदार पद मिळालं नाही ना, म्हणून कुठल्या तरी स्वार्थासाठी किंवा राजकारणासाठी कुणाच तरी रस्सी केस करणं, पाय केस करणं हे पहिलं दादा बंद झालं पाहिजे. ही संघटना इतकी मजबूत होईल आता तुमच्या नेतृत्वाखाली, तर जे पदाधिकाऱ्यांनी आम्हाला विचारात घेतलं पाहिजे. आम्ही कुठेतरी पदाधिकारी होतो, ठीक आहे, आज पद नाही आमच्याकडे. नेहमी नेहमी तुमच्याकडे तक्रार येतात, हा कुठेतरी डावलण्याचा प्रयत्न होतोय. 8-9 महिने झाले कधी शिवसेनेची बैठक नाही झाली. रमेश भाऊंच्या माध्यमातून आम्ही काम करतोय आणि सगळ्यांना ज्ञात आहे. मी काही नवीन काही सांगायची गरज नाही. रमेश भाऊंनी 16,000 महिलांना दर्शन दिले. आज एक चांगला माणूस आपल्याकडे येतोय, आपल्याकडे आलाय, त्याचा फायदा शिवसेनेला होणार आहे. त्या मतांचं परिवर्तन शिवसेनेला होणार आहे. म्हणून एक चांगल्या विचाराने जर सगळ्यांनी विचार केला, बसलं विचार केला तर दादा फार सोपं आहे. बऱ्याच जणांनी सांगितलं, आता मगाशी भाऊंनी सांगितलं, भाजप भाऊंनी, गटातटाचं राजकारण करू नका. आणि गटातटाचं राजकारण कधीच करत नाही भाऊ. सचिन भाऊ ते प्रवीण भाऊ आहे. आम्ही दोघेही त्यांच्याकडे गेलो होतो, पण कुठेतरी टाळण्यात येते. माझी विनंती आहे, टाळू नका. आम्ही तुमचेच कार्यकर्ते, तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करणारे, सगळ्यांना शब्द देतो.
तर कुठेतरी दादा न्याय मिळाला पाहिजे आणि ही आमची मागणी आहे. बाकीच्या आलेल्या सर्व शिवसैनिकांना मी सगळ्यांचं स्वागत करतो. शिवसैनिक असेल तर सगळं काही शक्य आहे. घड्याळाचा दादा आम्हालाही आता बोलू नये, प्रचार केलाय, आमदार पण झाले, सगळ्यांना माहिती आहे कोणाची कृपा आहे. शिवसैनिकाची कृपा आहे आणि रमेश भाऊ प्रतिष्ठाननी खांद्याला खांदा लावून ते काम केलं म्हणून ते आज आमदार आहे. फक्त दादा आपल्याला न्याय मिळाला पाहिजे, आपल्या शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत त्याला संधी मिळाली पाहिजे, एवढंच बोलतो. बाकी सगळं तुम्ही मार्गदर्शन ऐकणारच आहे. आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.